मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की मला आता त्या जरांगेवर प्रश्न विचारू नका जरांगेमार्फत काही नाटकांची स्क्रिप्ट ही लिहायला सुरुवात झाली आहे वेगळं आरक्षण देऊन सुद्धा जरांगे अपशब्द वापरत आहेत पोलिसांनी जरांगेवर कडक कारवाई केली पाहिजे अशी देखील मागणी भुजबळांनी केली आहे करे। सर नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे त्यांच्या पुढे येत आहे त्यांच्या पुढे तरी पोच मिळाली आता हे सगळं पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली ते सगळं बाहेर येथे नक्की काय पण ते सर स्क्रिप्ट लिहिली आहे असं काय म्हणजे विरोधकांची काही दोन मोठ्या नेत्यांची नाव लिहिले तुम्ही त्यांना विठ्ठल मानतात पवारांचं सुद्धा नाव आहे मला माहित नाहीये

<skrits> का अधिवेशन सुरू आहे आणि मगाशीच सांगितले की आता काही नाटकांचं स्क्रिप्ट वगैरे हो लिहायला सुरुवात झालेली आहे माझी एक जे आहे ते रायगडाला जाग येते त्या धर्तीवर जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते आणि दुसरं श्रीकांत मोदी साहेबांचं तार एक होतं सीमेवरून परत जा

<small> सर सर राज्य सरकार में एक विरोध क्या देखते हैं अरे मैं क्या देखूं देखूँ उसमें न उसका कुछ ला सुनने लायक है अब ये पहले से मैं बात कर रहा हूं मगर हूँ जो लोगों के ध्यान में आया है छोटी ये जो है ये जैसे कि जो है हम लोग जो मराठी में कहते हैं की जो बजरंग बलि की पोस्ट जैसे बढ़ती जाती है बढ़ती जाती है ऐसे तो तो जो है ना बच्चे एक एक मांगे जो है बढ़ते जा रहे हैं अब ये सब लोगों के ध्यान में आया है कि किस ढंग से जो है गालियाँ पकड़ा है मुख्यमंत्री को भी गालियाँ पकड़ा है मराठा समाज को अलग आरक्षण देने के बावजूद जो सारे सरकार को सारे लोगों को गलत सलत जो है गालियाँ पकड़ा है तो अब सब लोगों के ध्यान में आया है एक तो उसकी कुछ शिक्षा नहीं है उसका कुछ अभ्यास नहीं है उसको कानून कुछ समझदार नहीं है अब करें तो क्या अभियान

सर उशिरा असं नाही आहे कोण काय आहे त्याच्याच आजूबाजूचे लोक काय बोलतात तर थोडीच चौकशी करतील आणि मग त्याच्यावर काय काय निघत ते आपण विरोधक विभागाला उशिरा जागा असं नाही का